नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी सियाच्या स्कूलमध्ये आम्ही गेलो होतो. आज इंडिपेंडन्स डे आहे, त्याचं सेलिब्रेशन होतं. आणि सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हाला वाटत असेल एवढं का मी मेकअप वगैरे केला आहे, तर आमच्या इथे शेजारी वास्तुक शांती आहे, तो आम्ही पूजेला चाललो आहे सगळे आणि घरातले सगळेच चाललो आहे आम्ही. चला आता तिकडून आल्यानंतर परत आणि ब्लॉगमध्ये भेटूया आपण. चला आलो होतो टेरेसवर विहानचा एक व्हिडिओ करायला आणि विहानला मस्त रेडी केले. आत्ता त्याची आंघोळ झाली आणि सकाळी मी आणि सिया गेलो होतो सियाच्या स्कूलमध्ये आज
हे बघा आमची भाजी.
इंडिपेंडन्स डेच्या सेलिब्रेशनसाठी. आणि मग आल्यानंतर सिया जरा फ्रेश ते झाले, त्यामुळे कपडे त्यांनी नॉर्मल कपडे घातले. आता म्हटलं सकाळपासून खूप दमले ना, लवकर उठली होती, मग म्हटलं राहू दे, मग त्यामुळे त्यांनी नॉर्मल कपडे घातले. तर घालायचे खाली जाऊन फ्रॉक घालायचा?
गाली घालायचं.
ओके, मग सियाला खाली जाऊन आपण फ्रॉक घालूया व्हाईट.
माझ्या
चल बेटा विहान, चला चल चला चला, दीदीला पण आपण घालूया. चला चला. हॅलो गाईज बोल, गुड मॉर्निंग बोल. ए जंप जंप बघा बघा.
कमल सारखं फुल. हे पण नाही, पाणी बघ, पाणी पाणी.
चला खाली जाऊया, चल चला. तर आत्ता आम्ही जाऊन आलो पूजेला आणि समोरच घर आहे, ते तुम्हाला येलो कलरचं दिसत असेल, त्या घरी होती वास्तुकशांती. आणि वातावरण असं मस्त पावसाचं झालं, म्हणजे आभाळ भरून आले आणि सकाळपासून थोडं येतोय पण आणि उघडीक पण आहे. पण आणि परत इतकं गरम होत होतं आज, मे बी संध्याकाळी खूप पाऊस येणार आहे. आणि आज आमच्या टेरेसवर इतकी फुलं लागलेत, तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेराने. सगळ्या प्रकारची फुलं भरलीत आज. हे बघा, आता मी जवळच गुलाबच्या जवळ उभी आहे, बॅक कॅमेराने सगळी फुलं दाखवते तुम्हाला. आणि आभाळ बघा माझ्या बॅक साईडला किती काळं भोर झाले ना, तर खूप पाऊस येणार आहे, कारण गरम पण खूप होत होतं. म्हणजे आम्ही वास्तुशांत त्यात साडीमध्ये तर जास्तच गरम होते, पण असं पण खूप गरम व्हायला लागले. चला आता मी तुम्हाला बॅक कॅमेराने सगळी फुलं दाखवते. हे बघा, इथं गुलाबचं एक लागले, अजून वरती कळ्या पण आहेत आणि किती तर फुलं अशी सुकून गेली. आम्हाला वरती यायला त्या पावसाळ्यात जास्त वरती येणं होत नाही, त्यामुळे फुलं अशी येऊन सुकून जातात. बघा किती भरलीत बघा, हे बघा एकदम मस्त झाले फ्लावर पॉट सारखा. आणि गुलाबचे तर बघितले तर तुम्ही म्हणाल वाव. आधी जेव्हा बघा लहान होतं तेव्हा गुलाबची खूप हौस होती आणि आता इतकी फुलं आहेत पण लावायचं होत नाही.
हे बघा, किती भरले गुलाब. कळ्या पण तेवढ्याच आहेत आणि फुलं पण तेवढीच आहेत. हा, आणि इथे लाईट पिंक कलरचा. तिकडे येलो. आणि आभाळ बघू शकताय तुम्ही किती भरून आले. आता येईल का मग येईल सांगू शकत नाही, इतका पाऊस येणार आहे आता. तर बघा, जेव्हा आम्ही छोटे होतो तेव्हा गुलाबच्या फुलाची इतकी हौस होती, म्हणजे इवन केसामध्ये लावायची पण खूप हौस होती. अजून पण आवडतं, पण आधी कसं भरपूर होती हौस. आणि त्यावेळेला कसं लिमिटेड जागा होती, म्हणजे एवढी मोठी जागा नव्हती. आपलं जे जुनं घर होतं ते दोनच रूम होत्या आणि बाहेर थोडंसं अंगण होतं. ते पण कसं त्यात पण झाडं लावली होती, पण अजून जास्त झाडं बसत नव्हती. मग आम्ही जे ओपन स्पेस असतो तिथं पण झाडं लावली होती. मग त्यावेळेला जर समजा कोणाच्यात वेगवेगळ्या प्रकारची गुलाबाची फुलांची झाडं बघितली ना तर घ्यावंसं वाटायचं तोडून आणि लावासं वाटायचं. पण आता इतकी फुलं आहेत पण लावायला म्हणजे वेळ पण नाही आणि इतकं आवर्जून येऊन आपण फुलं लावेल असं काही होतच नाही. आणि आधी नव्हतं तेव्हा इतकी हौस होती. म्हणजे माणसाचं कसं असतं, आधी नसतंय तेव्हा हौस असते आणि जेव्हा असतंय तेव्हा त्याला वेळ मिळत नाही त्या गोष्टीसाठी, असं झालं आता. सकाळी सियाच्या स्कूलला 7 वाजता होती ना, तर 7 वाजता बोलवलं होतं. मग सिया आणि मी दोघी पण 7 वाजता गेलो होतो आणि त्यामुळे सकाळी लवकर उठल्यामुळे गडबड होती जायची, त्यामुळे व्लॉग नाही केला. मग आल्यानंतर परत इकडे जायची गडबड, त्यामुळे इतका व्लॉग नाही जमला. मग आवरल्यानंतर थोडा वेळ केला आणि आता मग म्हटलं जरा वरती येऊन छान वातावरण पण झालं, जरा वरती जाऊन फुलांचं पण शूट करूया, त्यासाठी मी वरती आले. सो आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all.